धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे प्रताप अडसड विजयी झाले असून त्यांना 1,10,641 इतकी मते मिळाली आहे. तर काँग्रेस पक्षाचे पराभूत उमेदवार वीरेंद्र जगताप यांना 94,413 इतकी मते मिळाली आहे. 9,784 मते घेत वंचित बहुजन आघाडीचे निलेश विश्वकर्मा तिसऱ्या क्रमांकावर होते. बडनेरा विधानसभा मतदारसंघातून युवा स्वाभिमानी पार्टीचे रवी राणा विजयी झाले असून त्यांना 1,27,800 इतकी मते मिळाली आहे. तर पराभूत उमेदवार प्रीती बंदी यांना 60,826 इतकी मते मिळाली आहे. 7,121 मते घेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सुनील खराटे तिसऱ्या क्रमांकावर होते. अमरावती विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी पक्षाच्या सुलभा खोडके विजयी झाल्या असून त्यांना 60,087 इतकी मते मिळाली आहे. तर काँग्रेस पक्षाचे पराभूत उमेदवार सुनील देशमुख यांना 54,674 इतकी मते मिळाली आहे. 54,591 मते घेत आलिम पटेल तिसऱ्या क्रमांकावर होते. तिवसा विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे राजेश वानखेडे विजयी झाले असून त्यांना 99,664 इतकी मते मिळाली आहे. तर काँग्रेस पक्षाच्या पराभूत उमेदवार यशोमती ठाकूर यांना 92,047 इतकी मते मिळाली आहे. 6,710 मते घेत वंचित बहुजन आघाडीचे मिलिंद तायडे तिसऱ्या क्रमांकावर होते. दर्यापूर विधानसभा मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे गजानन लवाटे विजयी झाले असून त्यांना 87,749 इतकी मते मिळाली आहे. तर युवा स्वाभिमानी पक्षाचे पराभूत उमेदवार रमेश बुंदिले यांना 68,040 इतकी मते मिळाली आहे. 23,632 मते घेत शिवसेना पक्षाचे अभिजित अडसूळ तिसऱ्या क्रमांकावर होते. मेळघाट विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे केवलराम काळे विजयी झाले असून त्यांना 1,45,978 इतकी मते मिळाली आहे. तर काँग्रेस पक्षाचे पराभूत उमेदवार हेमंत चिमोटे यांना 39,119 इतकी मते मिळाली आहे. 25,281 मते घेत प्रहार पक्षाचे राजकुमार पटेल तिसऱ्या क्रमांकावर होते. अचलपूर विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे प्रवीण तायडे विजयी झाले असून त्यांना 78,201 इतकी मते मिळाली आहे. तर प्रहार पक्षाचे पराभूत उमेदवार बच्चू कडू यांना 66,070 इतकी मते मिळाली आहे. 62,791 मते घेत काँग्रेस पक्षाचे अनिरुद्ध देशमुख तिसऱ्या क्रमांकावर होते. मोर्शी विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे उमेश यावलकर विजयी झाले असून त्यांना 99,683 इतकी मते मिळाली आहे. तर राष्ट्रवादी पक्षाचे पराभूत उमेदवार देवेंद्र भुयार यांना 34,695 इतकी मते मिळाली आहे. 31,843 मते घेत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे गिरीश कराळे तिसऱ्या क्रमांकावर होते.